नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे दक्षिणा फाउंडेशनने विद्यार्थ्यांसाठी मोफत कोचिंग सुरू करून यशाचा राजमार्ग मोकळा केल्याची. JEE आणि NEET परीक्षेसाठी कोचिंग म्हटलं की लाखो रुपयांची फी भरण्याची तयारी करावी लागते आणि त्यामुळे सामान्य घरातले मात्र हुशार विद्यार्थ्यांना कोचिंग क्लास हे मृगजळच वाटते. खेड तालुक्यातील कडूसमधल्या दक्षिणा फाउंडेशनने मात्र विद्यार्थ्यांसाठी मोफत कोचिंग सुरू करून यशाचा राजमार्ग मोकळा केलाय. मोहनीश पाबराय यांच्या माध्यमातून मूळ भारतातील दिल्ली येथील रहिवासी आणि हल्ली बिझनेस निमित्त अमेरिकेत असलेल्या पाबराय यांच्या सामाजिक उपक्रमाची यशोगाथा पाहूयात. आमचे संपादक रायचंद शिंदे यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
आर्थिकदृष्ट्या गरीब पण हुशार मुलांचा कोटा. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कडूसच्या दक्षिणा फाउंडेशनच्या कॅम्पसला आम्ही हुशार मुलांचा कोटा यासाठी म्हणतोय, कारण सरकारी शाळांमध्ये शिकणाऱ्या मात्र हुशार असलेल्या मुलांचे I I T आणि मेडिकल प्रवेशाचं द्वार याच दक्षिणा फाउंडेशनमधून जातं. इथं बारावीनंतर मेडिकल आणि I I टीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण दिलं जातं. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालय आणि दक्षिणा फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम सुरू आहे. दक्षिणा फाउंडेशनच्या कॅम्पसमध्ये देशभरातून आणि इतर सरकारी शाळांमधील विद्यार्थी कोचिंगसाठी येतात आणि उज्ज्वल भविष्याच्या स्वप्नांना आकार देण्याचं बळ घेऊन जातात.
माझं नाव निशिकांत कदम. मी मी पण दक्षिणाचाच बेनिफिशरी होतो. म्हणजे मला पण ही शिष्यवृत्ती मिळाली होती ज्यावेळी मी अकरावी बारावीला होतो त्यावेळी. शिक्षणाच्या माध्यमातून गरिबी निर्मूलन या हेतून दोन हजार सात साली दक्षिणा फाउंडेशनची निर्मिती झाली. जे ते उद्योजक आहेत जे अमेरिकेत असतात, मोहनीश पाबराय, त्यांनी या हेतून या फाउंडेशनची स्थापना केली. त्यानंतर आम्ही दोन हजार सात सालीच केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालय जे आहे त्यांच्यासोबत करार केला आणि त्याच्यातून मग आम्ही नवोदयमध्ये आमचं पहिलं पाऊल टाकलं. नवोदयमध्ये जवळपास आमच्या आत्ता सध्या पूर्ण देशभरामध्ये सात केंद्र आहेत जिथं आम्ही मुलांना हे दोन वर्षाचं कोचिंग प्रोव्हाइड करतो, ज्यामध्ये JEE आणि NEET हे दोन्ही दोन्ही एज्युकेशन प्रोग्राम आम्ही तिथं हँडल करतो. तर याच्यातून आत्तापर्यंत सध्या दोन हजार सात सालापासून ते मागील वर्षीपर्यंत म्हणजे दोन हजार सोळापर्यंत जवळपास दोन हजार चव्वेचाळीस मुलांना आम्ही शिष्यवृत्ती दिली. त्यातील जवळपास अकराशे अठ्ठेचाळीस मुलं ही I I टीसाठी क्वालिफाईड झाले आणि जवळपास चारशे ते पाचशे मुलं जे आहेत ते एन आय टीसाठी क्वालिफाईड झाले. आत्ता सध्या पण जर आपण बघितलं तर जवळपास आठशे पंच्याहत्तर जण आता नवोदय या सात सेंटरमध्ये सध्या शिक्षण घेत आहेत. त्यापैकी जवळपास तीनशे नव्वद जण आत्ता बारावीची ज्यांनी आता JEE ची एक्झाम दिली तर ते त्या त्या तीनशे नव्वदपैकी जवळपास तीनशे एकोणऐंशी जण हे क्वालिफाईड झाले. म्हणजे जवळपास आपण बघितलं तर अठ्ठ्याण्णव टक्क्यापेक्षा पण जास्त रिझल्ट येतो. आणि त्यानंतर मग हे फक्त पहिलं नवोदय विद्यालयांसाठी साठी होतं. तर बाहेरचे जे विद्यालय जे असेल, सरकारी शाळा आहेत किंवा सरकारी अनुदानित विद्यालय जे आहेत तर त्यांच्यासाठी पण त्या विद्यार्थ्यांसाठी पण काहीतरी करायला हवं ह्या हेतून मग आम्ही ह्या कडूसमधल्या कॅम्पसची निर्मिती केली. इथं एकशे दहा एकरचा कॅम्पस उभा केला आहे. तर इथं इथं पण मुलं आम्ही पूर्ण देशभरातून जे नवोदय विद्यालय आहेत किंवा सरकारी शाळा आहेत किंवा सरकारी अनुदानित शाळा आहेत याच्यातील विद्यार्थ्यांना इथं संधी उपलब्ध आहे. तर त्यांनी ते एक्झाम पास झाल्यानंतर ते इथं शिक्षण घेऊ शकतात आमच्याकडे. आमची एक एक्झाम असे जी दरवर्षी पूर्ण देशभरात आम्ही घे घेत असतो. तर इथं जवळपास आत्ता सध्या एकशे चाळीस जण प्रोग्राममध्ये कोचिंग घेत आहेत. त्यातले सत्तर जण JEEसाठी आणि सत्तर जण नीटसाठी. तर त्यातले जे सत्तर आत्ता JEEला बसले होते त्यातले सत्तरच्या सत्तर JEE मेन क्वालिफाईड झाले. तर ते ॲडव्हान्स आता त्यांची एकवीस तारखेला परीक्षा आहे आणि नीटची आत्ताच या रविवारी एक्झाम झालेली आहे. तर याच कॅम्पसमध्ये मागच्या वर्षी जवळपास सत्याहत्तर जण शिक्षण घेत होते, त्यातले अठ्ठ्याहत्तर शिक्षण घेत होते आणि त्यातले सत्याहत्तर जण JEE मेन क्वालिफाईड झाले आणि त्या अठ अठ्ठ्याहत्तरपैकी त्या सत्याहत्तरपैकी मग फायनली एकसष्ट जण I I टीसाठी क्वालिफाईड झाले. तर याच्यामध्ये आमच्याकडं मेन क्रायटेरिया म्हणजे याचा एकतर त्याचा त्याला दहावीला पंच्याहत्तर टक्के असावीत आणि त्या आर्थिक जे मागासलेले वर्ग आहे, जसं म्हणजे दीड लाखापेक्षा ज्याचं उत्पन्न कमी आहे अशांना इथं आम्ही प्रथम प्राधान्य देतो. तर अशा विद्यार्थ्यांनी जवळपास आम्ही जू डिसेंबरच्या आसपास आमच्या पेपरमध्ये पण जाहिरात येत असते आणि सगळे फेसबुक आमचं प्रो जे वेबसाईट आहे आमची किंवा फेसबुकचं जे ऑफिशियल अकाउंट आहे त्याच्यावरती पण आम्ही नोटिफिकेशन टाकत असतो. तर त्याच्यामधून मग मुलांनी आम्हाला अप्रोच करावं की मग त्यानंतर आम्ही मग त्यांचं त्यांना एक्झाम त्यांची एक्झाम कंडक्ट करतो आणि त्यानंतर मग त्यांचं त्यातून सिलेक्शन झाल्यानंतर आम्ही त्यांचे मग इंटरव्ह्यू वगैरे कंडक्ट करून मग त्यांना इथं पूर्ण जूनपासून मग आमचा प्रोग्राम चालू होतो, जून जुलैपासून.
तो चेक केला का?
W W dot Dakshina dot O R G तर याच्यावरती जावं किंवा मग अगदी जर काही विचारायचं असेल तर मग J D S T at the rate Dakshina dot O R G याच्यावरती पण तुम्ही ईमेल करू शकता. तर विद्यार्थ्यांनी त्याच्यावरती ईमेल केल्यानंतर आमच्याकडून त्यांना नक्की रिप्लाय दिला जाईल.
मेरा नाम याशिका सालियान है और मैं मैंगलोर से हूँ, कर्नाटका। मेन टाउन है हमारा सूरतकल। और वहाँ पे जब हम थे तो मेरे पापा का गैरेज है सूरत में और मम्मी हाउसवाइफ है और मेरा भाई टेंथ स्टैंडर्ड में है। और हमारा फैमिली उतना हाई लेवल वाला नहीं है कि मुझे एक बहुत अच्छा वाला I I T J E E coaching afford करे। और तो मुझे यहाँ पे बहुत इकोनॉमिकली बहुत ज़्यादा हेल्प मिला कि मैं फ्री में यहाँ पे पढ़ रही हूँ और बहुत अच्छे को लर्निंग प्लेस है यहाँ पे कि हमें इतने अच्छे क्वालिटी वाला एजुकेशन मिल रहा है और बहुत ही हाई स्टैंडर्ड वाला कोचिंग मिल रहा है यहाँ पे कि हम बहुत अच्छे से I I T J E E का क्रैक कर सकते हैं। और यहाँ पे फैसिलिटीज़ भी बहुत अच्छी है। हमारे हॉस्टल फैसिलिटी या बुक्स की फैसिलिटीज़, हमें इतने सारे वैरायटीज़ के बुक्स, लाइब्रेरी वगैरह है, तो हम जो एजुकेशन का सिस्टम है वो बहुत ही अच्छा है यहाँ पे। और अ, अगर मैं यहाँ पे नहीं आती मतलब तो मुझे इतना अच्छा वाला कोचिंग नहीं मिल पाता, because मेरे मतलब जब जहाँ पे मैं हूँ वहाँ पे लोग मतलब I I T J E E के बारे में उतना नहीं सोचते, वहाँ पे हमें कोचिंग भी नहीं मिलता। मुझे इतना दूर मतलब पुणे में, महाराष्ट्र में आने का अपॉर्चुनिटी मिला सिर्फ इस अ, मतलब दक्षिणा की वजह से। और मैं ऑलमोस्ट यहाँ से one year one year coaching के लिए हूँ और ऑलमोस्ट वन ईयर हो गया है हमारा। और रिसेंट रिसेंट आने वाला JEE में एग्ज़ाम में पार्टिसिपेट कर रही हूँ। और यहाँ का ऑलमोस्ट मतलब हम JEE मेंस में ऑलमोस्ट हंड्रेड परसेंट रिजल्ट है हमारा। और मतलब सारे बच्चों को, और यूजुअली क्या होता है जब बड़ा कोचिंग इंस्टीट्यूट होता है तो एक इंडिविजुअल पर्सन के लिए उतना uh, लोग मतलब एक एक इंडिविजुअल के ऊपर उतना कंसंट्रेट नहीं कर पाते हैं, पर यहाँ पे हर एक बच्चे के ऊपर बहुत ज़्यादा कंसंट्रेशन दिया जाता है और बहुत सपोर्ट किया जाता है कि हम बहुत आगे कर सकते हैं। और यहाँ आने के बाद मुझे not only मतलब खाली पढ़ाई के लिए ही नहीं, पर अपना जो कि फॉर एग्ज़ाम्पल आगे जाने के बाद हमें I I T का I I T में फ़ीस का जो होता है वो उतना भी लोग मतलब हमारे इसमें भर नहीं पाते हैं, तो इसके लिए हमें यहाँ पे से फ्री एजुकेशन लोन्स वगैरह हमें बनाने के लिए बहुत हेल्प किया जाता है।
दक्षिणा फाउंडेशनची स्थापना आणि त्यांच्या प्रवासावर टाकूयात एक नजर. पूर्वी मुंबईमध्ये तर गेली पंचवीस वर्ष अमेरिकेत राहणारे मोहनीश पाबराय आणि हरीना कपूर या दाम्पत्याने दक्षिणा फाउंडेशनची स्थापना दोन हजार सहा मध्ये केली. दोन हजार सात साली सरकारसोबत मिळून जवाहर नवोदय विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना जे डबल ई परीक्षेचं शिक्षण द्यायला त्यांनी सुरुवात केली.
मेरा नाम हेमलता है और मैं राजस्थान से हूँ। राजस्थान में अजमेर जे एन वी से। और मतलब मेरा फैमिली बैकग्राउंड, मतलब मेरे फैमिली में मेरे मम्मी पापा हैं और हम पांच बहनें हैं और दो भाई हैं। तो मेरे मम्मी पापा मतलब हम लोगों के लिए बहुत ज़्यादा करते हैं। मतलब हम लोग है ना इतना ज़्यादा, मेरे मम्मी पापा मतलब ऐसा है घर में कि वो इतना ज़्यादा एफर्ट नहीं कर पाते कि हम लोगों को आगे से आगे पढ़ा पाए। तो इसलिए ना जब भी जैसे हम लोग जे एन वी पढ़े, जे एन वी में भी हमारा बहुत फ़ायदा हुआ। वहाँ से हमने यहाँ के लिए पेपर दिया तो हमारा दक्षिणा में हो गया, तो मेरे मम्मी पापा बहुत खुश हुए। मुझे बहुत खुशी हुई कि मम्मी पापा को ज़्यादा वो नहीं होना पड़ेगा कि मेरे लिए पैसे लगे, मतलब फ़ीस ज़्यादा होती है। आई I T की कोचिंग करनी थी मुझे, मुझे आई I T तो जाना था। मेरा शुरू से ही आ, मतलब एम था कि मैं इंजीनियर बनूँ अच्छी। तो अब उसके लिए ये भी था कि मम्मी पापा कैसे करेंगे, मतलब मुझे आगे जाना है तो उसके लिए फिर इंजीनियर बनना है तो मम्मी पापा तो कुछ कर नहीं पाएंगे। इसलिए फिर मैं दक्षिणा में आने के बाद मुझे बहुत खुशी हुई कि मैं यहाँ पे अच्छे से कोचिंग करूँगी और आई I T crack करूँगी। आई I T crack करने के लिए यहाँ पे मुझे दक्षिणा में बहुत ज़्यादा फैसिलिटीज़ मिली है अच्छी अच्छी। यहाँ पे पढ़ाई भी इतनी अच्छी है, टीचर्स इतने अच्छे हैं कि कभी मैंने सोचा नहीं था कि मतलब ऐसी जगह मैं आऊँगी जहाँ पे मतलब मैं मैं मेरे अंदर मतलब क्वालिफ़िकेशन इतना ज़्यादा हो जाएगा। अगर हम बाहर का भी कोई और एग्ज़ाम देना चाहें तो वो भी हमारा अच्छे से हो पाएगा। मतलब बहुत फ़ायदा हुआ है यहाँ पे आके। और यहाँ पे मतलब जितना भी हम लोगों का माहौल भी ऐसा है कि हाँ हमें आई I T जाना है और आई I T में तो होगा ही सबका, मतलब सब मेहनत भी इतनी अच्छी से अच्छे से करते हैं। और मतलब यहाँ का जो मतलब माहौल है वो भी ऐसा है कि सब लोग पढ़ते रहते हैं, तो उससे हमें फ़ायदा होता है और हम लोग भी सोचते हैं हाँ हमें भी जाना है।
सुरुवातीला जवाहर नवोदय विद्यालयाच्या एकाच राज्यातील शाखेत दिलं जाणारं हे शिक्षण आजच्या घडीला सात राज्यात दिलं जातं. मात्र दोन हजार पंधरा मध्ये दक्षिणा फाउंडेशनने स्वतःचं एक विद्यालय पुण्यापासून सत्तर किलोमीटर अंतरावरील कडूस गावच्या हद्दीत उभारलं. या ठिकाणी मात्र प्रत्येक राज्यातील कोणत्याही महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येऊ शकतो.
मेरा नाम मनीष सक्सेना है और मैं बरेली उत्तर प्रदेश से हूँ। मैं बेसिकली इससे पहले जे एन वी का स्टूडेंट रहा हूँ, तो और मेरा फैमिली बैकग्राउंड इतना सपोर्टिव नहीं था कि मैं I I T J E E की कोचिंग कर पाता। तो दक्षिणा ने एक अपॉर्चुनिटी दी है जिसके लिए मैं दक्षिणा के लिए धन्यवाद देता हूँ। और इसमें इसकी प्रोसेस ये होती है, जे एन वी स्टूडेंट के लिए अलग होती है और उनके लिए जो ओपन वाले हैं गवर्नमेंट स्कूल वाले उनके लिए एक टेस्ट होता है जी डी एस टी करके, तो उसको एग्ज़ाम को क्रैक करना होता है। उसके बाद यहाँ एक वन ईयर के लिए free I I T coaching provide की जाती है।
माझं नाव रमाकांत खोब्रागडे आहे. मी चंद्रपूरवरून इथं आलेलो आहो. मी आधी नवोदय विद्यालय इथं शिकत होतो. तेव्हाच मला इथं माहीत झालं की दक्षिणा फाउंडेशन ही परीक्षा होते. तेव्हा आम्ही बारावीनंतर ह्या दक्षिणाचे एंट्रन्ससाठी माझं सिलेक्शन झालं आणि ते एंट्रन्स क्रॅक करून मी मागील दहा महिन्यापासून इथं नीटची कोचिंग घेत आहो. तर नीटची कोचिंग इथं अतिशय उत्तम प्रकारे इथं दिली जाते आणि त्या त्या मला नक्कीच फायदा झालेला आहे. आता आमची सा सात तारखेलाच परीक्षा होती. माझा पेपर पण खूप उत्तम गेला आणि मला नक्कीच चांगल्या कॉलेजमध्ये सिलेक्शन होणार.
पहिल्याच वर्षी अठ्ठ्याहत्तर पैकी सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी जे डबल ईची मेन्स पास केली, तर सत्याहत्तर पैकी एकसष्ट विद्यार्थ्यांनी J double E advance pass करत नामांकित I I टीमध्ये प्रवेश मिळवला. दोन हजार सोळा सालच्या बॅचने तर जे डबल ई मेन्स परीक्षेत शंभर टक्के निकाल लावला आहे आणि ते आता जे डबल ई ॲडव्हान्सच्या तयारीला लागले आहेत. या व्यतिरिक्त यंदा मेडिकल प्रवेशासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या या नीट परीक्षेसाठी सत्तर विद्यार्थी तयारी करत आहेत.
माझं नाव हर्षदीप चव्हाटे आहे. मी यवतमाळवरून आलेलो आहो. म्हणजे यवतमाळमधल्या एका छोट्याशा गावातून आलेलो आहो. बाबा शेती करतात आणि आई हाऊसवाईफ आहे. घरची परिस्थिती काही ठीक नव्हती. पाचवीमध्ये नवोदयला ॲडमिशन झालं, तेव्हाच कळलं की आता काहीतरी बनू शकतो बा. घरच्यांना पण वाटलं का आता मुलगा नवोदयला लागला बा, काहीतरी बनू. त्यांना पण वाटलं आता याला पुढे शिकवायचं काही करून. परिस्थिती तेवढी चांगली नव्हती, पण तरी पण घरच्यांनी प्रयत्न केले. नवोदयमध्ये असल्यामुळं काही तेवढं वाटलं नाही. सात वर्ष निघून गेले, बारावी मस्त पास झाली. नंतर बारावीमध्ये माहीत पडलं की दक्षिणा पण असते बा काही, जे आपल्याला पुढं कोचिंग प्रोव्हाइड करू शकते. तर त्या एक्झामसाठी सिलेक्ट झालो. नंतर एक्झाम दिली, सिलेक्शन पुन्हा झालं. आता इथं आलं, दहा महिने झाले. जेव्हा दक्षिणामध्ये सिलेक्शन झालं तेव्हाच वाटलं की झालं, आता आपण डॉक्टर बनतो बा. कारण दक्षिणाविषयी इतकं काही ऐकलं होतं की म्हणजे शुअर होतो आता आपलं सिलेक्शन पक्का आहे बा. आणि दहा महिन्यामध्ये इतकी चांगली कोचिंग दिली यांनी आणि आत्ता सात तारखेला पेपर झाला, तर असं वाटते की सिलेक्शन पक्का आहे आपलं, आता चांगलं कॉलेज नक्की भेटते आणि घरच्या स्वप्न आपण पूर्ण करू बा, आता शुअर झाला.
मेरा नाम प्रदीप सिंह है। अ, मैं उत्तराखंड से हूँ, नैनीताल के पास का रहने वाला हूँ और मैं टेन ईयर से आई I T की कोचिंग करा रहा हूँ। मैं यहाँ पर मेरा सिलेक्शन हुआ था दक्षिणा के लिए as a teacher, as H O D physics, last to last year नवंबर में। अब मैं यहाँ पे हेड ऑफ एकेडमिक्स हूँ और मैं यहाँ पर बच्चे हमारे पास अलग अलग स्टेट से आते हैं। एक एग्ज़ाम होता है हमारा दक्षिणा सिलेक्शन टेस्ट और उसको क्वालिफाई करके बच्चे यहाँ पे आते हैं। बच्चे हमारे पास बहुत ही अच्छे आते हैं, मतलब ये सिंपल सा मतलब और बहुत मेहनती बच्चे आते हैं। उनका I Q भी बहुत अच्छा होता है और उनको पढ़ाने में बहुत मज़ा आता है। यहाँ पर बच्चे कारगिल से लेके कश मतलब कन्याकुमारी तक के बच्चे हमारे पास यहाँ पर अवेलेबल हैं। अलग अलग स्टेट्स के बच्चे हैं, राजस्थान, यू पी, हरियाणा, हर जगह का बच्चा है हमारे पास यहाँ पे। और बच्चे काफ़ी मेहनत करते हैं और रिज़ल्ट भी दिखा रहा है कि मतलब मेंस में हंड्रेड परसेंट रिज़ल्ट रहता है हर साल और एडवांस में रिज़ल्ट अप्रॉक्सीमेटली एटी परसेंट रहता है यहाँ पे। और बच्चों मतलब बच्चे जो इकोनॉमिकली वीक होते हैं उनको कोचिंग मिल जाती है, उनके मतलब फैमिली में बर्डन भी नहीं पड़ता है, बहुत ईजिली हो जाता है काम यहाँ पे उनका। और यहाँ पर इंडिविजुअल अटेंशन भी कंपैरेटिवली ज़्यादा रहती है इन कंपैरिजन टू कोचिंग, जहाँ पर टीचर स्टूडेंट रेशियो जो होता है वो बहुत पुअर होता है। यहाँ पर अप्रॉक्सीमेटली टीचर स्टूडेंट रेशियो पचास बच्चों पे एक टीचर रहता है लगभग। तो यहाँ पर टीचर स्टूडेंट रेशियो अच्छा होने के कारण बच्चों के डाउट्स ईजिली सॉल्व हो पाते हैं, बच्चों को टाइम ज़्यादा मिल पाता है, टीचर के वर्किंग आवर्स मतलब नॉमिनल रहते हैं ताकि बच्चों के साथ इंटरेक्ट कर पाएँ, डाउट्स डिस्कस कर पाएँ और एक्स्ट्रा क्लासेस if required तो ले पाएँ। तो बाकी यहाँ पर बच्चे पढ़ के डेफिनेटली आगे कामयाब हो जाते हैं। जो हमारा पास्ट एक्सपीरियंस भी है दक्षिणा मतलब जब से चल रहा है, मतलब हमारे जो एलुमनाइज हैं वो भी बहुत आगे बढ़ चुके हैं और लगातार मिलते रहते हैं। आई I am Ahmedabad में भी अभी एक एलुमनाई हमारे जो हैं वो पहुँचे हैं। पहले उन्होंने बीटेक करी थी, फिर दक्षिणा में ही उन्होंने जॉब करी, अभिषेक राय। अब वो आई I am Ahmedabad के लिए सेलेक्ट हुए हैं वो इस साल। और मतलब एज अ टीचर मेरे को मतलब मैं I feel very lucky, मेरे को खूब लकी फील होता है खुद के लिए कि मैं इन बच्चों को पढ़ा रहा हूँ।
सध्या दिवस परीक्षांचे आहेत आणि या परीक्षांमध्ये JEE आणि NEET हे परवलीचे शब्द झालेत. सामान्य घरातील मुलांना लाखो रुपये खर्च करून या परीक्षा देणं आजकाल सोपं राहिलेलं नाही, पण हा सगळा समज दक्षिणा फाउंडेशनने खोटा करून दाखवला आहे. रायचंद शिंदे, Aapla Awaj, कडूस.
आज इथेच थांबूयात. आपण पाहत रहा Aapla Awaj, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.